ओझर नगरपरिषद दोन हजार पंचवीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जयश्री जाधव नगराध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार. ओझर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा बिगुल वाजताच राजकीय वातावरण रंगू लागले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने नगराध्यक्षपदासाठी जयश्री धर्मेंद्र जाधव यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली असून प्रभागात त्यांना उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत आहे. जयश्री जाधव यांच्या उमेदवारीला त्यांच्या पती धर्मेंद्र जाधव यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ध्येय धोरणावर आधारित सेवाभावी कार्याचा मजबूत आधार मिळत आहे. अनेक वर्षांपासून समाजकार्यात आघाडीवर राहिलेले धर्मेंद्र जाधव यांनी नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी सातत्याने काम केले आहे. माजी आमदार अनिल अण्णा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली जाधव दाम्पत्य निवडणुकीत उतरले असून जयश्री जाधव यांनी विजय मिळवल्यास कचरा डेपो समस्या, नदी स्वच्छता, नियमित पाणीपुरवठा, रस्ते व ड्रेनेज विकास या मुद्द्यांना प्राधान्य देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. युवकांसाठी रोजगार निर्मिती, स्ट्रीट लाईट सुधारणा आणि नगराध्यक्ष आपल्या दारी हा उपक्रम राबवण्याचा त्यांचा संकल्प आहे. कोरोना काळात धर्मेंद्र जाधव यांनी केलेल्या उल्लेखनीय सामाजिक मदतीमुळे त्यांची लोकमानसात विशेष ओळख निर्माण झाली आहे. यापूर्वी ग्रामपंचायत सदस्य म्हणून जाधव दाम्पत्याने अनेक विकास कामे करून दाखवली असून त्याच अनुभवाच्या बळावर या निवडणुकीत जनतेचा कौल मिळण्याचा विश्वास त्यांना आहे.
मी ओझर नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार थेट नगराध्यक्षपदासाठी माझ्या सौ जाधव जयश्री धर्मेंद्र उर्फ धर्माभाऊ ह्या उमेदवारी करत आहेत. त्याचप्रमाणे माझ्या समवेत या प्रभाग क्रमांक बाराचे उमेदवार सौ दीपालीताई रवींद्र शिंदे व तसेच सर्वसाधारण गटातून आमच्या पक्षाचे उमेदवार नामदेवराव खंडेराव भिकुले हे उमेदवार करत आहेत. आणि शिवसेना या पक्षाच्या वतीनं सांगायचं एकच का शिवसेनेचं जे कार्य आहे, जे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ध्येयानुसार या विचाराप्रमाणे या ओझरच्या नगर परिषदेसाठी आम्ही उमेदवारी करून तेरा प्रभागातील सत्तावीस उमेदवार व थेट नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ जयश्री धर्मेंद्र जाधव हे आम्ही सर्व रिंगणात आहेत. आणि ओझरकरांच्या बाबतीत सांगायचं का जो पाण्याचा प्रश्न आहे, हा जो पाण्याचा प्रश्न आहे, पाच पाच दिवसांनी पाणी यायचं, हा पाण्याचा प्रश्न आमचे जे मार्गदर्शक आहे आमदार अनिल अण्णा कदम यांच्या पाठबळामुळं दिवसाआड पाणी येत आहे. त्याचप्रमाणे प्रशासनावर पकड आणि कमांड असणारं नेतृत्व म्हणजे अनिल अण्णा कदम, ज्यांच्या माध्यमातून सत्ता नसताना सुद्धा ते या ठिकाणी सत्तर ते ऐंशी कोटीचा निधी आणून या ओझरच्या विकासामध्ये भर टाकताय. या ठिकाणी असलेली सुंदर ओझर, स्वच्छ ओझर, ओझरगाव माझं ओझरगाव आणि माझी जबाबदारी या माध्यमातून आम्ही काम करत आहोत आणि लोकांसमोर समोर जात आहोत.
सध्या ओझर नगरीत कुठले प्रश्न आहे आणि निवडून आल्यानंतर ते तुम्ही कसे पूर्ण करणार आहात?
ओझर गावातली जे प्रमुख समस्या आहेत, जे म्हणजे जे ओझर गावातील जो कचरा डेपो आहे तो कचरा डेपो या नाग नागरी वस्तीमध्ये असल्यामुळे, त्याचप्रमाणे बाणगंगा नदी या ठिकाणी वाहते, त्यामुळे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतं, लोकांना श्वसनाचा त्रास होतो, नदीचं पाणी अस्वच्छ असतं, त्यामुळे ती कचरा डेपो या ठिकाणून हलवला गेला पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे महिलांसाठी पाण्याचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, जेणेकरून महिलांना सकाळी पाणी भेटलं पाहिजे, तसेच संध्याकाळी का पाणी भेटलं पाहिजे, कारण मजुरी काम करणाऱ्या महिलांना पाणी जर दुपारी अकरा बारा येत असेल तर त्यांचा रोजगार बुडतो. त्याचप्रमाणे जे रोजगार बेरोजगार मुलं आहेत त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही रस्ते, लाईट आणि त्याचप्रमाणे उपनगरातील जो ड्रेनेजचा प्रश्न आहे तो या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओझर गावातील नागरिकांना मी कळकळीची विनंती करतो, वृत्तवाहिनीच्या वतीनं मी आपल्याला आव्हान करतो का मी माझे सौ जयश्री धर्मेंद्र जाधव व मी तुमच्या लोकांच्या समस्या ह्या तुम्हाला नगर परिषदेमध्ये न येता नगराध्यक्ष आपल्या दारी या उद्देशाने येऊन तुमचा विकास करण्याचा आणि तुमच्या समस्या सोडवण्याचं काम करेन असं मी आपल्याला जाहीर आश्वासन देतो. या ठिकाणी कोरोना काळामध्ये ज्यावेळेस लागला कोरोना काळ त्या त्यावेळेस मला सुद्धा कोरोनाची लागण झाली होती, पण तेही न करता मी लोकांच्या पाठबळाने मी लोकांचं काम करत असताना या ठिकाणी कोणाला आरोग्य केंद्राच्या माध्यमातून मी लोकांना काय अडचण आली तर त्या ठिकाणी रुग्णवाहिका असेल हे पोहोचवण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे पेशंट असतील पेशंटांना नेण्याचं काम केलं, दवाखान्याची त्यांना सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याचप्रमाणे आधार कार्डवरती जे मोफत राशन आहे या ठिकाणी मी सहाशे लोकांना मोफत राशन तीन तीन वेळेस त्यांना पाच पाच किलोचं त्यांना दिलं. व तसेच ज्या ठिकाणी अग्निसंस्कार ज्या ठिकाणी बॉडीला मग जे निधन पावले लोक होते त्यांच्या शरीराला कोणी हात लावत नव्हतं, असे अग्निसंस्कार करण्याचं काम या ठिकाणी मी केलं. मी सर्व ओझरकरांना कळकळीचं आव्हान करतो आणि येत्या दोन तारखेला कुठल्याही भूलथापांना, कुठल्याही आश्वासनांना बळी न पडता आपल्या ओझरचा विकास करण्यासाठी, ओझरच्या समस्याचं निराकरण करण्यासाठी आपलं मतदान फक्त विकासासाठी मी बोलून नाही करून दाखवणार आहेत. अशा माध्यमातून आपण दोन तारखेला आपलं मतदान आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सत्तावीस नगरसेवकांना व नगराध्यक्षाच्या नगराध्यक्ष थेट नगराध्यक्षाच्या माझ्या सौ जयश्री धर्मेंद्र जाधव यांना आपण मशाल निशाणी समोर बटन दाबून आम्हा सर्वांना विजय करावा ना आपली सेवा करण्याची संधी द्यावा.
नमस्कार, जयश्री धर्मेंद्र जाधव नगराध्यक्ष म्हणून उभी आहे. मशाल निशाणी आहे. येत्या दोन तारखेला मशालीवर बटन दाबून विजय करा.
दीपाली रवींद्र शिंदे, प्रभाग क्रमांक बारामधून पंचवार्षिक ओझरच्या नगर परिषदेतून मी उमेदवारी करत आहे. मी ओझरच्या विकासासाठी संधी जर दिली तर त्याचं मी सोनं करून दाखवेल. मला हीच अपेक्षा आहे का सगळ्यांनी मला प्रचंड मतांनी विजयी करा. येत्या दोन तारखेला जी निशाणी मशाल आहे त्याला सगळ्यांनी बटन दाबून विजयी करा.
हा, नामदेव खंडेराव भिकुले सोनेवाडीतून उभे आहे. अ, येत्या दोन तारखेला प्रभाग क्रमांक बारा मशालीवर बटन दाबून त्यांना वि- प्रचंड मतांनी विजयी करा.